नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर आज बघा मैत्रिणींनो, आपण काय बनवणार आहोत, हे भेंड्या. तर भेंड्या भरलेल्या भेंड्या बनवू, शेंगदाण्याचा कूट टाकून अशा भरलेल्या भेंड्या आज आपण बनवणार आहे. शरीरासाठी खूप पौष्टिक असतात अशा ह्या भेंड्या, रक्तवाढीसाठी. तर आज आपण भेंड्या बनवणार आहोत. तर तुम्हाला भेंड्याची भाजी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. सुक्या फ्राय भेंड्या, शेंगदाणे भरलेल्या कुटाच्या. तर या बघितल्या भेंड्या. आता त्याच्यासाठी लागणारं काय साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे शेंगदाणे. हे बघा, आपण शेंगदाणे घेतले आहे. त्याच्यासाठी साहित्य लागणार लाल तिखट, तुमच्या चवीनुसार आवडीनुसार थोडं घेऊ शकता. त्याच्यासाठी लागणारं साहित्य 2 टमाटे, 2 कांदे, 1 लसूण आणि हे मीठ. हे बघा, एवढं साहित्य त्याच्यासाठी लागणार आहे. तर आपण भरलेल्या भेंड्या अशा कशा बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा, हे भेंड्यांचे ना आपण हे डोके काढून टाकणार आहोत. थोडे थोडे डोके काढून टाकणार आहे आणि हे कडाचे शेंडे बी कापून टाकणार आहोत. हे वरचे असे याचे डोके आणि कडाचे शेंडे आपण कापून काढणार आहोत. तर आज भेंड्या कशा भरलेल्या बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर बघा, आज साध्या सोप्या आज आपण मस्त अशा छान अशा भेंड्या बनवणार आहोत. तर चला आता मी प्रथम भेंड्या घेणार, या भेंड्या घेऊन याचे डोके काढणार आहे आणि शेंगदाण्याचा कूट बनवणार आहे. लसूण टाकून 2 कांदे कापून आणि टमाटे बी कापून घेणार आहोत. आणि हे लाल तिखट, तर आता हे मीठ, आता आपण हे पहिल्या भेंड्या कापून घेऊया. ह्या बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण भेंड्या कापून घ्यायच्या आहे. हे बघा, वरचे डोके थोडे राहिलेले पाहिजे, त्याला अशा कापून घ्यायच्या मस्तपैकी उभ्या कापायच्या, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट भरता येईल. तर ह्या पद्धतीने आपण या भेंड्या कापून घेतलेल्या आहे. आता हे बघा, आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. लाल तिखट तर घेतलेलाच आहे, मीठ तर घेतलेलं आहे. आता आपण शेंगदाणे आणि थोडंसं लसूण ठेसून घेणार आहोत. असं बारीक असं कुटण करून घ्यायचा कूट, आबडधोबड म्हणजे छान लागतो खायला आणि भेंडी बी छान लागते. तर आज आपण साध्या सोप्या भेंड्या बनवणार आहोत मैत्रिणींनो, साधी सोपी आपली रेसिपी. तर आता मी हो कूट काढून घेते, जरा कुटते. चला मग भेंड्यात कसा भरायचा आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे. मैत्रिणींनो, आता आपण कुटून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात लाल तिखट टाकणार आहोत.
आणि थोडं मीठ टाकणार आहोत. थोडंसंच कुटामध्ये नकळत थोडं पाणी टाकणार आहोत. थांबा, हे असं थोडंसं पाणी टाकणार आणि असं थोडंसं असं कालून घेणार आहे. कारण मग आपण जर हा कूट असा मस्त मिरची टाकून आणि लसण टाकून मीठ टाकून असा चांगला खरपूस असा मस्तपैकी भाजणार आहोत, त्याच्यामध्ये भेंड्यामध्ये भरणार आहोत, मग मस्त खरपूस भाजणार आहोत. ते हे बघा, आता आपण भेंड्यामध्ये हे भरणार आहे. आता हा मस्तपैकी कूट मी भेंड्यात भरते, तुम्हाला दाखवते कशा करायच्या त्या. अशी भेंडी भरायची, भेंडी धरायची आणि त्याच्यामध्ये हे बघा असं असं थोडं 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 त्या भेंडीत सगळं असं भरून द्यायचं. म्हणजे भेंड्या ह्या खरपूस लागता आणि छान लागता. असं सर्व भेंड्यात आपल्याला भरायचं आहे एक एक करून. तेवढ्या भेंड्यामध्ये तो कूट आपण भरणार. हे बघा, छान असं भेंड्यांमध्ये आपण तो कूट भरलेला आहे. शेंगदाणे कुटलेले तुम्हाला दाखवले, भेंड्यांमध्ये भरलेला आहे. आता आपण हे ना मस्तपैकी आता हे कांदा आणि टमाटे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, आता आपण तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि टमाटे मस्त परतून घेणार आहोत. परतून म्हणजे तडका देऊन घेणार आहोत. थोडंसं नॉर्मली मीठ टाकणार आहोत. नॉर्मली थोडंसं मीठ आपण त्याच्यात टाकलेलं आहे. हा तडका किती छान असा मस्त बसतोय कांद्याला आणि टमाट्याला. असा मस्त तडका बसून घ्यायचा. छान असा चांगला हलवून घ्यायचा, म्हणजे कांदा चांगला लाल तयार होतो. असा तडका देऊन घ्यायचा. आता बघा याच्यामध्ये काय करायचं, आपण भेंडी टाकायची. आता ही भेंडी आपण त्याच्यात टाकणार आहोत. हे बघा, अशी भेंडी द्यायची टाकून. जो हा कूट होता ना तो असा खाली राहतो ना त्या भेंड्यातून पडलेला, तो असा वरून टाकायचा. मस्त असे झणझणीत आणि चमचमीत आपली भेंडीची भाजी बनणार आहे. तर बघा मैत्रिणी, आज आपण अशी छान अशी भाजी बनवत आहोत. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
2-3 दिवस एक दिवस चॅनलवर, 2 दिवस चॅनलवर आले नाही बाई, त्याच्याबद्दल मला माफ करा, कारण ना माझी तब्येत बरोबर नव्हती. आता बघा हे भेंड्या बघा अशा परतून घेतलेल्या आहे मैत्रिणी, एकदम छान अशा. हे बघा अशा मस्त परतून घेतल्या. आता आपण याच्यावर काय करणार आहोत, अशा छान परतायच्या. आता याच्यावर आपण ना झाकण ठेवून देऊ, म्हणजे त्या मंद आचरणावर पाणी अजिबात एकही थेंब पाणी टाकायचं नाही, नुसतं त्याच्यावर असं झाकण ठेवायचं आणि मंद आचरणावर त्या भेंड्या बनवून घेणार आहोत आपण. आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, भेंड्या तयार होत आहे. आता मैत्रिणी आपण झाकण काढून बघूया भेंड्या कशा होत्या आपल्या. अरे वा, अशा मस्तपैकी भेंड्या अशा त्यांना ते तेलामध्ये मस्त परतू राहिल्या, अशा छान अशा परतल्या. आता एकदा आपण हलवून देऊया छान, म्हणजे मसाला आहे ना वरती काढू, खाली लागलेला हे सर्व मसाला हे बघा असा असा पूर्ण असा भेंड्यांना लागतो मग तो. हे बघा असे मस्त अशी भेंड्याची भाजी छान अशी असं दाबून द्यायच्या खाली. हे बघा असं वर टाकायचा तो मसाला. हे बघा छान असा लाल चटक मसाला, अशा मस्त ग्रीन लाल कलरच्या भेंड्या अशा छान असतात, असं वाटतं किती खावा. मुलं तर इतके आवडीने खाते ना अशा भेंड्या तयार केल्या तर. आता ह्या भेंड्या ना मस्तपैकी परतू द्या, अशा अशा दाबून घ्यायच्या चांगल्या मस्त अशा दाबल्या ना म्हणजे खाली त्या बसून छान अशा वाफेवर हे होता शिजतात. तर बघा ह्या पद्धतीने आपण भेंड्या बनवायच्या, खायच्या. चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि दुसऱ्यांना बी करून चारा. मैत्रिणी बघा किती छान अशा मस्त भेंड्या बनत आहे आपल्या. या पद्धतीने तुम्ही बी बनवा. आता आपण परत त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि थोडं बारीक करणार आहोत. गॅस थोडा बारीक करणार आहोत, भेंड्या अजून आपल्या शिजलेल्या नाही, तर गॅस थोडा बारीक करू. चला मैत्रिणी आता बघू आपण. अरे वा, खमंग अशी भेंडी आपली तयार झालेली आहे बघा, किती छान अशी मस्त झणझणीत आणि चणचणीत भेंडी आपण तयार केलेल्या आहे. या पद्धतीने तुम्ही अशा तयार करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साध्या आणि सोप्या भेंड्या बघा आपण कशा मस्त अशा बनवलेल्या आहे. भेंडी फ्राय, शेंगदाण्याचा कूट भरून भेंडी आपण बनवलेली आहे. तर आता आपण ही भेंडी उलटी पालटी करून घेणार आहोत. ते बघा ह्या अशा पद्धतीने तुम्ही भेंड्या बना, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा.
साधे सोपे आपली भेंडी तयार झाली मैत्रिणी, भेंडी आपली. हे बघा, आपल्या भेंड्या झणझणीत आणि चणचणीत तयार झालेल्या आहे. बघा, एकदम मस्तपैकी अशा भेंड्या खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काय करतोय?